नमस्कार मित्रांनो, मी Akash Mhatre, Akash Mhatre 95 YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे ना. आज आमच्या गावात सप्ताह होणार आहे. 8 दिवस हा सप्ताह चालणार आहे. 8 तारीख ते 15 तारखेपर्यंत हा सप्ताह राहणार आहे. आणि देसाई गावामध्ये आज देसाई नाक्यावरून आज मिरवणूक निघणार. आमच्या गावात ज्या मूर्त्या होत्या, श्री गणेशाची मूर्ती आणि महालक्ष्मीची मूर्ती आणि आपली श्री दत्तगुरूंची मूर्ती आज मंदिरात आणण्यात येणार आहे. तर तुम्ही पण सामील व्हा आमच्या ह्याच्यात आणि पूर्ण आपला शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. रांगोळी बघा कसा श्री दत्तगुरुची एक नंबर ना. आज आमच्या अख्ख्या गावात रांगोळी काढली असेल देसाई. 2-3 घंटेच राहिल्यान आमच्या मिरवणुकीला. तौरान मंदिरामध्ये तयारी चालू आहे. सर्व भाविक आल्यात. कोणाची तयारी चालू आहे आमची बघा. दुर्ग्या, दुर्गेश बघा, दुर्गेशला मेन बघा कांदा कपतय. देसाई गावचे आचारी, फेमस आचारी सुखदेव म्हात्रे. हा हा ना, पाणी गरम होतं अजून. आमचे आचारी बघा. मित्रांनो, आता आवरा कांदा तर कपला आम्ही नाही जोडला कोण होता राजन. मला लागलो घरा कपडे घालून आपल्याला जायचं आपल्याला आता मिरवणुकीत. आता आपण फ्रेश झालो ना, आता आपल्या मिरवणुकीचा निघायचा टाइम झाले. तुम्हाला दाखवतो आमची देसाई गावातनं कशी निघणार आहे आता ती मिरवणूक. बाबू कसा रेडी झालेला आहे आणि आमचा पूर्ण गाव आज कुर्ते घालून मिरवणुकीमध्ये सामील होणार आहे. शकतो पूर्ण देसाई गावातले सर्व छोटे मोठे युवक तसेच लेडीज जेंट्स दोन्ही बघायला भेटेल तुम्हाला.
करते बाबाला. बायकोला ये, बायकोला, बायको माहिती कुठे? बोट कर, बोट कर, बोट कर बाबू.
मित्रांनो, इथे श्री दत्तगुरूची मूर्ती आणि श्री गणेशाची मूर्ती आणि महालक्ष्मीची मूर्ती इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे. प्राण प्रतिष्ठान सोहळा जेव्हा होणार आहे तेव्हा तो नेक्स्ट ब्लॉग असेल आपला, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आता दाखवलेलं आहे आपल्या मूर्त्या कुठे स्थापन होणार आहेत आणि प्राण प्रतिष्ठान सोहळा आपला दुसरा दिवस असणार आहे, तो तुम्हाला बघायला भेटणारच आहे. आणि आपला मंदिर तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आता फायनली आपल्या सर्व मूर्त्या आणण्यात आल्या, श्री गणेशाची मूर्ती, महालक्ष्मीची आणि श्री दत्तगुरूची मूर्ती. जी वाट बघत होते तो क्षण तुम्हाला आज बघायला भेटला. 2 वर्षांनंतर आमच्या देसाई गाव पूर्ण आज सर्व मूर्त्यांचं आगमन झालेलं आहे.
खरोखरच मोठ्या जल्लोषाने इथे आज आपला कार्यक्रम पार पाडत आहोत. खरोखरच प्रत्येकाने आपली जी जबाबदारी होती ती जबाबदारी खऱ्या अर्थाने पार पाडलेली आहे आणि मोठा सोहळ्याचा जो महोत्सव आहे, खरोखरच की प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा उत्साह हा दिसत होता. प्रत्येकाने आपले सजावटी खरोखरच पताका घेऊन आपला नृत्याच्या द्वारे आपली जी भक्ती आहे, खरोखर भक्ती इथे साजरी केलेली आहे.
मिरवणूक इथं संपन्न झाली आणि आता जेवणाचा भंडाऱ्याचा प्रोग्राम आहे, तर सर्वांनी भंडाऱ्याचा लाभ घ्या. बरोबर. अशा प्रकारे आपला आजचा सप्त्याचा दिवस संपन्न होत आहे आणि तसेच भंडाऱ्याचा तुम्ही नक्कीच लाभ घ्या. 8 दिवस रोजचा रोज भंडारा असणार आहे देसाई गाव तांबडीपाड्यामध्ये. त्यानंतर आपण ब्लॉग एंड करणार आहे. मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजची आमची मिरवणूक? असे तुम्हाला रोज 7-8 दिवस आमचा सप्ताह बघायला भेटणार आहे ना. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.